केला जाणार असल्याचं दरीकर म्हणाले. सैन्य दलाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी अहिल्यानगर शहरात काल तिरंगा फेरी काढण्यात आली. शहरातल्या चौपाटी कारंजा इथल्या भारत मातेच्या प्रतिमेला आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या यात्रेचा प्रारंभ झाला. भर पावसात बँड पथक आणि देशभक्तीपर गीतांनी परिसर दणाणून निघाला. या रॅलीत 150 फूट तिरंग्यावर नागरिकांनी पुष्पवृष्टी करत रॅलीचं स्वागत केलं. कापड बाजारातील लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीची सांगता झाली.
ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी आपण भारताचे सैनिक सक्सेस झालेला आहेत आणि याचा प्राऊड फील संपूर्ण भारतात होत आहेत आणि या पूर्ण वर्ल्डमध्ये भारत देशाचा वेगळ्या प्रकारे छाप या ठिकाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि भारतीय सैन्य दलाच्या माध्यमातून वेगळी छाप या ठिकाणी झालेली आहे.
भारत देशानं जो पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून विजय मिळवला, त्यानिमित्ताने अहिल्यानगरमध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली. सर्व नगरकर या ठिकाणी जल्लोषानं यामध्ये उभे राहिले आणि सर्वांनी आपल्या भारतीय सैन्याची पाठराखण केली, सैन्यांना या ठिकाणी गौरवलं, अभिनंदन केलं.
आपण आपल्या सैनिकांना धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी हे अतुलनीय अशा प्रकारचं साहस शौर्य दाखवून आपण पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ज्यांना वाटलं की आज तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होऊन आपण एक मानवंदना द्यावी, जे सैनिक धारातीर्थी पडले त्यांना देखील मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
महाडमध्येही शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा फेरी काढण्यात आली. भारतीय संरक्षण दलाचा विजय असो, जय जवान जय किसान, भारत माता की जय अशा घोषणा देत या तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भरत गोगावले यांच्या हस्ते निवृत्त सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या रॅलीत शिवसेनेसह सेवानिवृत्त जवान आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.